नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज वातावरण खूप चांगलं आहे. चांगलं आहे अशा अर्थी की जो आपण डेटा बघतो तो डेटा आपल्या दृष्टीने किंवा भारताच्या दृष्टीने अनुकूल आहे. मुख्यतः क्रूडचा भाव कमी झाला आहे, एक्क्याऐंशी पॉईंट अठ्ठावीस क्रूड झाले. बॉन्ड यील्ड पण कमी झाले, ते चार पॉईंट तेवीस आहे. डॉलर इंडेक्स एकशे चार होता, तोही थोडा मागे हटलाय, एकशे तीन पॉईंट त्र्याण्णव एवढा झाला आहे. त्यामुळे तशी काही फारशी काळजी करण्याचं कारण नाही. आणि आज बातम्या म्हणा, ऑर्डर्स म्हणा, सगळं शनिवार रविवारमध्ये भरपूर मार्केटसाठी खाद्य उपलब्ध आहे. Kotak Mahindra bank, Zurich insurance company ही सत्तर टक्के स्टेक कोटक जनरलमध्ये घेणार आहे आणि हा स्टेक पाच हजार पाचशे साठ कोटी रुपयाला घेणार आहे. आणि पूर्वी जाहीर केलं होतं की दोन विभागामध्ये हा स्टेक उचलणार, आता त्यांनी सांगितलं आहे एका सिंगल ट्रांचमध्ये घेतला जाईल. बातमी तर कोटक महिंद्रासाठी अनुकूल आहे, पण हल्ली बँक निफ्टी सातत्याने पडतोय, त्यामुळे ध्यान देऊन ट्रेड घेतला पाहिजे. H D F C bank, H D F C क्रेडिलामधला नव्वद टक्के स्टेक विकायला आर बी आयने परवानगी दिली आहे. एच डी एफ सी बँकेच्याही बाबतीत तेच, बँक निफ्टी टिकाव धरत नाही आहे. बायोकॉननी बायोकॉन जनरिक्सच्या वतीने वीस मिलियन डॉलर्सची कॉर्पोरेट गॅरंटी पाच वर्षासाठी इश्यू केली आहे. स्कीपर पॉवर ग्रीडकडून सातशे सदतीस कोटीची नवीन ऑर्डर मिळाली आहे. स्कीपर त्यामुळे तेजीत राहू शकतो. रेन इंडस्ट्रीचा रिझल्ट खराब आला आहे, त्यामुळे रेन इंडस्ट्री मंदीत राहील, फायद्यातून तोट्यात गेली आहे. रेव्हेन्यू चोवीस पॉईंट नऊ टक्क्यांनी कमी झाला आहे.
त्यामुळं रेन इंडस्ट्री मंदीत राहील. शक्ती पंप तेजीत राहू शकतो, कारण त्यांना कुसुम थ्री योजनेच्या अंतर्गत हरियाणा रिन्युएबल एनर्जी डे डिपार्टमेंटकडून दोन हजार चारशे त्रेचाळीस पंपांसाठी चौऱ्याऐंशी पॉईंट तीन कोटीची ऑर्डर मिळाली आणि ही ऑर्डर त्यांना नव्वद दिवसामध्ये पूर्ण करायची आहे. इन्फिबीम झुडिओसमध्ये वीस टक्के स्टेक दहा मिलियन डॉलरला त्यांनी घेतला आहे. ही ए I development क्षेत्रातली कंपनी आहे. पिरामल फार्मा, पिरामल फार्मामध्ये मंदी राहण्याची शक्यता आहे, कारण लेक्सिंग्टन फॅसिलिटीची तपासणी वीस ते तेवीस फेब्रुवारी या काळात झाली होती. त्यांना form four eighty three issue केला, दोन त्रुटी दाखवलेल्या आहेत. पंजाब आणि सिंध बँक ही अठ्ठावीस फेब्रुवारीला दोन हजार कोटी उभे करण्यासाठी बैठक घेणार आहे. Foseco F O S E C O यांचा रिझल्ट चांगला आला आहे. बत्तीस पॉईंट पाच टक्के त्यांना प्रॉफिट मिळाला आहे आणि तो प्रॉफिट सोळा पॉईंट तीन कोटी झाला आहे. रेव्हेन्यूसुद्धा त्यांचं वाढलं आहे, ते एकशे बावीस पॉईंट तीन कोटी झालं आहे. त्यांनी पंचवीस रुपये डिव्हिडंड दिला आहे, त्यामुळे फोसेको तेजीत राहील. जे टी एल इंडस्ट्री यांना एका मेगा प्रोजेक्टसाठी महाराष्ट्रात ते प्रोजेक्ट सेटअप करायचं आहे त्यांनी. व्हॅलियंट ऑर्गॅनिक्स यांना <clears throat> मंदीत राहील हा शेअर, कारण यांना गुजरात पोल्युशन कंट्रोल बोर्डाने भरूच इथलं कामकाज बंद करायला सांग सांगितलेलं आहे. ते लोक अर्ज करणार आहेत, विनंती पण करणार आहेत, पण सध्या तरी मंदीत राहील. डिझनी आणि रिलायन्स यांच्यामध्ये करार झाला आहे, त्यामुळं रिलायन्सचा शेअर तेजीत राहू शकतो. कार्नेक्स मायक्रो यांच्या मॅनेजमेंटने सांगितलं की कवच सिस्टीममधून त्यांचा रेव्हेन्यू वाढेल. त्यांचा जो पूर्वीचा अंदाज होता तो पाचशे कोटीचा होता, आता त्यांनी सांगितलं की आम्हाला या सिस्टीममधून बाराशे कोटी रुपये फायदा मिळेल.
आणि उरलेले जे व्यवसाय आहेत त्या व्यवसायातून चारशे कोटीचा अंदाज त्यांना होता, तर आता ते म्हणतात की आम्हाला पंधराशे कोटीचा फायदा मिळू शकेल. त्यामुळे कर्नेक्स मायक्रो तेजीत राहील. Max health care max health केअरसुद्धा तेजीत राहण्याची शक्यता आहे, कारण एकवीस हजार नऊशे सेहेचाळीस स्क्वेअर मीटर्स एवढी जमीन ई ऑक्शनमधून त्यांना एकशे सदुसष्ट कोटी रुपयाला मिळाली आहे. आठ लाख स्क्वेअर फूट एवढा बिल्टअप एरिया त्यांना मिळणार आहे, त्याच्यात ते पाचशे बेडचं हॉस्पिटल करणार आहेत. झेन टेक्नॉलॉजी झेन टेक्नॉलॉजी हे आयटुरिंग टेक्नॉलॉजीमध्ये एकावन्न टक्के स्टेक तीन पॉईंट सत्याऐंशी कोटीला घेणार आहे, त्यामुळे झेन टेक्नॉलॉजी तेजीत राहिली. न्यू जेन सौदी अरेबियामधल्या एका कस्टमरबरोबर त्याने ॲग्रीमेंट केलं आहे. कार्ड ओरिजिनेशनसाठी, कार्ड ओरिजिनेशन जो व्यवसाय आहे त्याचं डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन करायचं आहे म्हणून हे ॲग्रीमेंट केलं आहे. या ॲग्रीमेंटची कॉस्ट एक पॉईंट तीन मिलियन एवढी आहे. सनोफी सनोफीचं प्रॉफिट वाढलं आहे, रेव्हेन्यू वाढला आहे, मार्जिनही वाढलं आहे. तर सनोफीनी फायनल डिव्हिडंड एकशे सतरा रुपये दिला आहे, इंटरिम डिव्हिडंड पन्नास रुपये दिला आहे, त्यामुळे सनोफीचा शेअर तेजीत राहू शकतो. झॅगल प्रीपेड ओशन सर्व्हिसेस यांना बेनेटन इंडियाबरोबर त्यांनी करार केला आहे, त्यामुळे यामध्ये तेजी राहील. आदित्य बिर्ला कॅपिटलनी आदित्य बिर्ला डिजिटलमध्ये पन्नास कोटी रुपये गुंतवले आहेत. ट्रान्सफॉर्मर आणि रेक्टिफायर यांना दोनशे बत्तीस कोटीची ऑर्डर मिळाली आहे. अशोक लेलँड ही टी व्ही एस ट्रकमध्ये एकोणपन्नास पॉईंट नऊ टक्के स्टेक पंचवीस कोटी रुपयामध्ये घेणार आहे. शुक्रवारी फॉरेन इन्व्हेस्टर्सनी एक हजार दोनशे शहात्तर कोटींची खरेदीच केली होती. डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची सुद्धा खरेदी होती.
FEM F I E M हे एकास एक बोनस देणार आहे. त्याची रेकॉर्ड डेट त्यांनी अठ्ठावीस फेब्रुवारी ही डिक्लेअर केली आहे. त्यामुळे फेममध्ये सुद्धा तेजी राहण्याची शक्यता आहे. जे एस डब्ल्यू इन्फ्रा यांना चिदंबरनार पोर्ट अथॉरिटीकडून लेटर ऑफ अवॉर्ड मिळालं आहे. हे बल्क ड्राय कार्गो हँडलिंगसाठी अवॉर्ड मिळालं आहे आणि हे पी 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 बेसिसवर म्हणजे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप बेसिसवर हे अवॉर्ड मिळालेलं आहे. त्यामुळे जे एस डब्ल्यू इन्फ्रा ही तेजीत राहील. आता तेजीत कुठले कुठले शेअर राहतील तर आत्ताचे सगळे बातम्यानुसार तेजीत राहतील, काही चार्टनुसार तेजीत राहण्याची शक्यता आहे किंवा काही ब्रोकर्स जे आहेत, रेटिंग एजन्सी ज्या आहेत त्यांनी टार्गेट कमी केलेली असतात किंवा वाढवलेले असतात, त्यानुसार तेजीत राहील म्हणून आम्ही सांगत असतो. तरीही तुम्ही चेक करावं आणि पोझिशन घ्यावी, कारण पैसे तुमचे आहेत, त्या पैशाची काळजी घेणं गरजेचं आहे. तेजी कॅनरा बँक स्प्लिटवर विचार करणारे, Kolte Patil, H D F C bank, Zydus life, Tips industry, Shakti pump, transformer rectifier, Skipper, Kalyani steel, Paytm, Indus tower, H B L power, Larsen and Toubro, F D C, Grasim, J S W infra, Associated Alcohol, Groverwell, Tourism Finance Corporation, CAMS, Max Health, Suven Pharma, N C C म्हणजे Nagarjuna construction, J S W infra, Pidilite crude कमी झालाय म्हणून दिलाय, आणि कल्याणी स्टील.
पण मंदीमध्ये मात्र रेन इंडस्ट्री, युनियन बँकेने जो क्यू आय पी लॉन्च केला आहे त्याची प्राईस एकशे पस्तीस रुपये पासष्ट पैसे एवढी ठरवली आहे आणि शेअर एकशे बेचाळीसवर आहे, त्यामुळे मंदी होण्याची शक्यता. आणि एशियन पेंट, एशियन पेंटचं सगळ्यांनी ग्रासिममुळे टार्गेट कमी केलं आहे. खरं बघता क्रूडचा भाव कमी झाला आहे, पण आता त्या टार्गेटकडे लक्ष दिलं जात आहे, ग्रासिमच्या कॉम्पिटिशनकडे लक्ष दिलं जात आहे की क्रूडचा भाव कमी झाला आहे याच्याकडे मार्केट लक्ष देत आहे, हे मात्र आपल्याला लक्ष देण्याची गरज आहे. आणि त्याप्रमाणे तुम्ही तुमची पोझिशन ॲडजस्ट करू शकता. नवीन घ्यायची असली तर त्या पद्धतीने तुम्हाला घेता येईल. तरी पण व्हॉल्यूम आहे का, मार्केटचा कल काय आहे ते पाहून तुम्ही तुमच्या पोझिशनकडे दिवसभर लक्ष दिलं पाहिजे. लक्ष देणं, निरीक्षण करणं या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या राहतील. नमस्ते.